येणारी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आणि त्याचबरोबर पुढील वाटचाली आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये प्रचार करत असताना आलेले काही एक्सपिरियन्सेस आणि अनुभव हे मला वाटतं की लोकशाही टिकून ठेवण्याच्या दृष्टीने आणि संविधान टिकून ठेवण्याच्या दृष्टीने इकडच्या पत्रकारांशी शेअर करणं आणि आपल्या माध्यमातून ते जगासमोर ठेवणं हे मला गरजेचं वाटतं. सर्वात प्रथम मला आपल्याला सांगायचं आहे की गेल्या एक दीड महिन्यात जेव्हापासून स्थानिक स्वराज्य संस्थेचा सर्क्युलर निघालं आणि नगरपालिका, नगरपंचायत आणि नगर परिषदा जेव्हा अनाऊन्स झाल्या तेव्हापासून माझा दौरा हा चालू होता आणि गेल्या एका महिन्यामध्ये अकरा डिस्ट्रिक्ट आणि बत्तीस अशा नगर परिषद, नगरपंचायत या वंचित बहुजन आघाडीचे जिथे जिथे उमेदवार होते तिथे कव्हर करण्यामध्ये आले. एक प्रामुख्याने गोष्ट मला आपल्या सर्वांना सांगायची ती म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक ही तळागाळातल्या माणसासाठी, तळागाळातल्या कार्यकर्त्यांसाठी आणि पक्षासाठी जे लोकल लेवलवरती काम करतात त्यांची ही निवडणूक आहे आणि खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे. आणि वंचित बहुजन आघाडी कार्यकर्त्यांचा पक्ष असल्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक खूप जास्त सिरियसली स्वतःची निवडणूक घेऊन वंचित बहुजन आघाडी जोमाने कामाला लागली आणि या येत्या निवडणुकीमध्ये रिझल्ट आपल्याला नक्कीच येताना दिसतील. पण हेच सांगत असताना काही गोष्टी मला प्रामुख्याने आपल्या सर्वांच्या माध्यमातून जगासमोर मांडण्याच्या आहेत. ते म्हणजे की आपल्या सर्वांना माहिती होतं की विधानसभेला जर एका माणसाला निवडून यायचं असेल तर एका माणसाला सात ते आठ कोटी हा आमदार सहज खर्च करतो. दुसऱ्या बाजूला जर एका माणसाला खासदारकीची निवडणूक लढायची असेल तर तो बारा कोटी ते पंधरा कोटी ते वीस कोटी हे सहज त्याच्या मतदारसंघामध्ये ठोकून जातो. पण स्थानिक स्वराज्य संस्था, नगरसेवकाचं पद, नगर अध्यक्षाचं पद हे इकडच्या तळागाळातल्या माणसाला, सर्वसामान्य माणसाला आणि कॉमन मॅनची ही निवडणूक होती असं मानलं जातं. पण आज मोठ्या प्रमाणात बीजेपीनी आणि इकडच्या व्यवस्थेने अशी एक पद्धत करून ठेवली आहे, अशी एक सिस्टम करून ठेवली आहे की सामान्य माणूस ही निवडणूक लढूच नाही शकत. आपल्याला माहिती असेल की तेवीस नोव्हेंबरला एक बातमी आली होती की बीजेपीचे शंभर नगरसेवक हे जिंकून आले. विचारायचं आहे की निवडणूक होतीये दोन तारखेला, दोन डिसेंबरला, मतमोजणी होतीये तीन डिसेंबरला, पण मग तेवीस नोव्हेंबर रोजी बीजेपीचे शंभर नगरसेवक निवडून कसे येतात? ते ह्याच्यासाठी निवडून आले कारण एका ठिकाणी त्यांना बिनविरोध उभं करण्यात आलं होतं, समोर जे उमेदवार होते त्यांचा जबरदस्ती फॉर्म फाडण्यात आला होता, फॉर्म नष्ट करण्यात आला होता किंवा त्यांना दबाव तंत्र वापरून बसवण्यात आलं होतं किंवा त्या उमेदवारांना सरळ सरळ पैसे देऊन विकत घेतले आले होतं. दुसऱ्या बाजूला व्यवस्थेचा आणि प्रशासनाचा चुकीचा वापर करून इकडच्या भाजपने बऱ्याच लोकांचे फॉर्म हे रद्द सुद्धा करवले आणि त्याच्यामुळे निवडणुकीच्या तब्बल दोन आठवडे आधी भाजपचे शंभर नगरसेवक निवडून येतात, ही आपल्याला एक परिस्थिती दिसते. दुसऱ्या बाजूला पैशांचा वाटप आणि भाजपने जो एक पैशाचा वाटपाची यंत्रणा लावली आणि त्यांनी ती स्वतःच्या मित्रपक्षांना सुद्धा अडकवायला वापरली. या पैशाच्या यंत्रणेमुळे ही निवडणूक सामान्य माणसाला किंवा कॉमन मॅनला इनएक्सेसेबल झाली अशी एक परिस्थिती दिसते. तिसऱ्या बाजूला आपण बघितलं तर चिन्ह जे अलोकेट झालं होतं ते सत्तावीस तारखेला सत्तावीस नोव्हेंबरला अलोकेट झालं होतं आणि तीन दोन डिसेंबरला वोटिंग होतं. आता सत्तावीस नोव्हेंबरला जर चिन्ह झालं तर अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एक फक्त चार दिवस हे इकडच्या छोट्या पक्षाच्या लोकांना, अनरेकग्नाइज पक्षाच्या लोकांना आणि अपक्ष उभे राहिलेल्या तमाम नागरिकांना फक्त चार दिवस हे प्रचारासाठी मिळतात आणि घरोघरी चिन्ह पोचवायला मिळतात. आणि ह्याच्यावरनं एक गोष्ट प्रामुख्याने समोर येते, ती म्हणजे की बीजेपीने अशी एक व्यवस्था बनवून ठेवली की ज्यांच्याकडे पैसे असतील, ज्यांच्याकडे ओतायला लोकांमध्ये पैसे असतील आणि जे बीजेपीच्याच यंत्रणेबरोबर काम करतात तीच लोक निवडणूक जिंकतील आणि तीच लोक निवडणुकीमध्ये जिंकून येतील अशी एक परिस्थिती बीजेपीने उभी करून ठेवली. आपण लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये संविधान बचाव आणि लोकशाही बचाव हा एक महत्वाचा नारा ऐकला होता. पण मला आपल्या माध्यमातून सांगायचंय की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पण लोकशाहीशी छेडछाड केली जात आहे आणि आपल्या देशाच्या संविधानामध्ये एक महत्वाचं प्रिन्सिपल आहे ज्याचं नाव आहे फेडरलिझम. फेडरलिझम आपल्याला हेच सांगतं की सगळे ताकद आणि सगळी पॉवर ही केंद्राकडे नाही. फेडरलिझममुळे आज स्थानिक स्वराज्य संस्था या नियमात आल्या, त्यांची निर्माण करण्यात आली आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लोकलचे इश्यूज, स्थानिक पातळीवरचे इश्यूज, ते नळ असो, पाणी असो, नाली असो, रस्ता असो, आरोग्य असो, शिक्षण असो, बांधकाम असो, या सगळ्या विषयांवरती स्थानिक पातळीवरती स्थानिक नागरिक हे कशा ऍक्शन घेतील आणि हे स्थानिक नागरिकच आपल्या भागाचा विकास कसं करू शकतील याच्यासाठी या स्थानिक निवडणुका होत्या. पण भाजपने आज अशी एक परिस्थिती करून ठेवली की स्थानिक लोकांना आणि कॉमन मॅनला कोणतीही इलेक्शन ही ऍक्सेसेबल नाही राहिली आणि इलेक्शन फॉर the powerful आणि पैसा असलेले, ताकद असलेले आणि पॉवर असलेलीच लोक सत्तेमध्ये जातील आणि इकडचे सत्तेच्या बाहेर असलेली लोक कायमस्वरूपी सत्तेच्या बाहेरच राहतील, याच्यासाठी एक व्यवस्था इथे भाजपने उभी केलेली आपल्याला दिसते. आणि तिसरा प्रामुख्याने मला मुद्दाचा मुद्दा मांडायचा होता तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये आज जरीही आज नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणूक असतील तरी ग्रामीण भागामध्ये दौरा करताना एक गोष्ट जी समोर आली होती ती म्हणजे बऱ्याच ठिकाणी ह्या वर्षीच्या अवकाळी पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळे लोकांचं जे नुकसान झालं होतं, शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं होतं, त्याची नुकसान भरपाई या राज्यामध्ये कुठेही देण्यात आली नाही आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा खूप मोठा आक्रोश आणि राग हा आपल्याला सरकारच्या विरुद्ध दिसतो. आणि मीडियाच्या माध्यमातून मला शेवटचा एक महत्वाचा प्रश्न प्रशासनाला विचारायचा आहे की आज तुमच्या डोळ्यासमोर, तुमच्या डोळ्यादेखत लोकशाहीची खिल्ली उडवली जाते आणि लोकशाहीला संपवून भाजप स्वतःची मक्तेदारी उभी करण्याचा प्रयत्न करतोय. तटस्थ ब्युरोक्रेसी म्हणून आपण ऍक्शन घेणार आहात का? आणि आपण सरकारमध्ये म्हणजे प्रशासनामध्ये असताना, शासनामध्ये असताना स्वतःच्याच सरकारच्या विरुद्ध मॅल प्रॅक्टिसेसचे आपण ऍक्शन घेऊ शकणार आहात का? हा मला इकडच्या तमाम अधिकाऱ्यांना आणि ब्युरोक्रॅट्सना हा प्रश्न विचारायचा. आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता.
तुम्ही संघाच्या विरोधात आंदोलन केलं आहे मोठं, आज नागपुरात आलेले आहात. संघाच्या ते आंदोलन आपलं अजूनही कायम आहे का आणि त्याच्यानंतरची भूमिका नेमकी आणखी काय आहे? आज आपण नागपुरात असताना संघाला काही सांगू शकाल, त्या आंदोलनाबद्दल काही बोला.
आमची भूमिका संघाबद्दल ही कायम राहणार आहे. आज तुम्ही नागपुराचा विषय म्हटला म्हणून मी म्हणतो, नागपूर हे एक महत्वाचं स्थान ह्याच्यासाठी आहे, कारण नागपूरच हे ठिकाण आहे जिकडे बाबासाहेबांबरोबर लाखो अनुयायांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन वैदिक मनुवादी व्यवस्थेला नकार देण्याचा एक महत्वाचा निर्णय घेतला. आणि हेच ते नागपूर आहे जिकडे आर एस एसचं हेडक्वार्टर सुद्धा आहे, रेशीमबाग सुद्धा आहे. आणि म्हणून मी या नागपूरमध्ये बसून आज बोलतो की आमचा आर एस एसच्या विरुद्ध लढा हा कायम राहणार आहे आणि जोपर्यंत आर एस एस आमच्या मागण्यावरती ऍक्शन नाही घेत आणि आमच्या म्हणण्यावरती ऍक्शन नाही घेत तोपर्यंत आमची लढाई ही आर एस एसची चालू राहणार. मी आपल्याला पार्श्वभूमी सांगतो. एक अनधिकृत संघटना आर एस एस नावाची ही औरंगाबादमध्ये एका कॉलेजवरती जाऊन रजिस्ट्रेशन करत होती आणि तिथे वंचित बहुजन आघाडीच्या युवक आघाडीच्या लोकांनी, राहुल मकासरे दादा असतील त्यांची टीम असेल, यांनी त्यांना थांबवण्याचं काम केलं, विचारत की तुमच्याकडे कॉलेज कॅम्पसवरती आणि प्रिमायसेसमध्ये रजिस्ट्रेशन आणि नोंदणीचा डेस्क लावण्याची परमिशन आहे. एवढा नुसता एक प्रश्न विचारण्यासाठी आर एस एस वाल्यांनी त्यांच्या विरुद्ध एक नॉन बेलेबल ऑफेन्स हा दाखल केला. आणि आमची इकडच्या पोलीस प्रशासनाला आणि शासनाला मग प्रश्न होता की ह्या संघटनेची नोंदणी आहे, या संघटनेचं रजिस्ट्रेशन नाही, पण मग ह्या संघटनेच्या दबावाखाली तुम्ही एका विद्यार्थ्यावरती आणि तरुण मुलावरती नॉन बेलेबल सारखा सिरियस गुन्हा फक्त प्रश्न विचारण्यासाठी कसा उपस्थित करू शकता? आणि ह्याच्यासाठी आम्ही आर एस एसच्या कार्यालयावरती आंदोलन केलं होतं.
आम्ही आर एस एसच्या कार्यालयावरती आंदोलन केलं होतं तेव्हा आम्ही त्यांच्यासाठी तीन गोष्टी घेऊन गेलेलो आणि त्या तिन्ही गोष्टी आर एस एसनी स्वीकार करायचा नकार दिला होता. पहिलं होतं भारताचं संविधान आणि आर एस एसनी जेव्हा भारताचं संविधान स्वीकार करायला नाही म्हटले तेव्हा एक गोष्ट प्रामुख्याने समोर येते की आर एस एस आज भारताचं संविधान मानत नाही. आपण जर हेडगेवारांचं वक्तव्य, गोलवलकरांचं वक्तव्य ऐकलं असेल तर त्यांनी त्या काळी म्हटलं होतं की भारताचं संविधान हे हँड मी डाऊन कॉन्स्टिट्यूशन आहे, हे ओरिजिनल कॉन्स्टिट्यूशन नाही. दुसऱ्या बाजूला ते असं सुद्धा म्हटले होते की दहा बारा कॉन्स्टिट्यूशनच्या कॉपी करून, दहा बारा कॉन्स्टिट्यूशन संकलित करून हे एक संविधान बनवले गेले आणि म्हणून ते आम्ही नाकारलो. दुसऱ्या बाजूला आम्ही आर एस एस ला भारताचा झेंडा, भारताचा ध्वज, तिरंगा हा द्यायला गेलो होतो, पण आर एस एसनी तो सुद्धा घ्यायला नकार दिला. आपल्या सर्वांना माहिती असेल, आपण जर नागपूरमध्ये राहतो की आजही आर एस एसच्या हेडक्वार्टर साजरा करतात. स्वातंत्र्य दिवस चौदा ऑगस्ट हा पाकिस्तानचा आहे, भारताचा नाही. आणि म्हणून आम्ही त्यांना हे म्हटलं होतं की तुम्ही पंधरा ऑगस्टला स्वतःच्या कार्यालयावरती भारताचा तिरंगा फडकवा, तुमच्या स्वतःचा वैयक्तिक संघटनेचा नाही. आणि तिसऱ्या बाजूला आम्ही आर एस एस ला महाराष्ट्र पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट जो ऍक्ट आहे त्याची कॉपी दिली होती, हे म्हणत की तुम्ही स्वतःला रजिस्टर करून घ्या, तुम्ही अनधिकृत आहात, तुमची नोंदणी नाही, ह्या कायद्याची कॉपी आम्ही तुम्हाला गिफ्ट करतो, हा कायदा वाचा, समजून घ्या आणि स्वतःला या कायद्याच्या अंतर्गत रजिस्टर करा. पण आर एस एसनी जेव्हा हे तिन्ही गोष्टी नाकार घ्यायचा नकार दिला तेव्हा हे कळतं की आर एस एस स्वतःला नोंदणी करायला आणि जेव्हा पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट घेत नाही तेव्हा ते इकडच्या न्यायव्यवस्थेच्या विरोधात आहेत, जेव्हा ते संविधान ऍक्सेप्ट करत नाही तेव्हा ते संविधानाच्या विरोधात आहेत आणि जेव्हा ते भारताचा तिरंगा फडकवायला नकार देतात तेव्हा ते नॅशनलिझम आणि देशाच्या विरोधात आहेत, हे प्रामुख्याने समोर येतं. दुसऱ्या बाजूला मला एक गोष्ट आपल्याला सर्वांना सांगायची की नुकतेच मोहन भागवत म्हणाले होते की भारताची ओळख आणि भारताची पहचान ही हिंदू धर्म आहे आणि हिंदू संपला तर भारत देश संपला. मला मोहन भागवतांना आणि तुम्हा सर्वांच्या माध्यमातून या जगाला सांगायचं आहे की भारताची पहचान हे भारतीय आणि भारताचे नागरिक आहेत, कोणताही धर्म नाही. आणि जेव्हा तुम्ही एक धर्म भारताच्या नागरिकत्वाच्या पुढे ठेवता, भारताच्या भारतीय आयडेंटिटीच्या समोर एक धर्माची आयडेंटिटी ठेवता, तेव्हा तुम्ही नेशन फर्स्ट याच्या विरोधात जाताय, नॅशनल इंटरेस्टला विरोधात जाताय आणि तुम्ही नॅशनॅलिटीच्या विरोधात जाताय. आणि म्हणून आम्ही म्हणतो की आर एस एस ही एक दहशतवादी अनधिकृत संघटना आहे आणि जोपर्यंत ते संविधानाच्या चौकटीत स्वतःला आणत नाहीत, भारताचं संविधान मानत नाहीत, स्वतःला रजिस्टर करत नाहीत आणि स्वतः तिरंगा फडकवत नाहीत, तोपर्यंत आमचं आंदोलन आणि लढाई आर एस एस सोबत कायमच चालू राहील.
सुजात, बिहार निवडणुकीमध्ये चिराग पासवान यांनी म्हणजे ते दलित नेते असतानाही सगळ्यांना सोबत घेऊन जो प्रयोग केला त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. जवळपास वीस जागा त्यांना मिळाल्या. त्यानंतरही त्यांनी जो गटनेता निवडला तो दलित समाजाचा नाही, तो वेगळ्या समाजाचा. असा प्रयोग एक आपण इकडे करू शकतो का की सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचा, जेणेकरून चांगला जागा मिळेल किंवा चांगला अधिकार मिळेल? आपल्याकडे साधारणतः तिसरी आघाडी म्हणूनच सगळ्या दलित संघटनांना पाहिलं जातं.
हे बघा, तिसरी आघाडी ह्याची शक्यता खूप आहे. आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये इतर छोटे मोठे पक्ष भरपूर आहेत. आज आपण बघितलं तर एका बाजूला आपल्याला महाविकास आघाडी दिसते, एका बाजूला महायुती दिसते आणि तिसऱ्या बाजूला थर्ड फ्रंट म्हणून स्ट्रॉंगली उभी राहताना तिसरा पर्याय म्हणून वंचित बहुजन आघाडी. आणि हे तीन मेजर फॅक्टर्स आणि हे तीन मेजर फोर्सेस सोडले तर तुम्हाला शेतकरी कामगार पक्ष दिसेल, तुम्हाला स्वाभिमानी पक्ष दिसेल, स्वाभिमानी पक्ष विदर्भातला, स्वाभिमानी पक्ष पश्चिम महाराष्ट्रातला म्हणजे राजू शेट्टींचा, प्रहार सारखी संघटना दिसेल, एम I am सारखी संघटना दिसतील आणि हे सगळे अस्तित्वात आहे. पण जर तुम्ही आंबेडकरवादी गट आणि तट ह्याच्याबद्दल बोललात तर तमाम आंबेडकर गट तट ह्याची तुम्ही दोन हजार चोवीस ची लोकसभा आणि विधानसभेच्या मतदानाच्या वोटशेअरची बेरीज केली तर ती वंचित बहुजन आघाडीच्या दहा टक्के पण येत नाही, ही आज वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून थर्ड ऑप्शन म्हणून वंचित बहुजन आघाडी उभी आहे. ज्यांना कोणाला थर्ड ऑप्शन आणि तिसऱ्या आघाडीमध्ये येतंय, वंचितचे दरवाजे नेहमी तुमच्यासाठी खुले राहणार.
सुजात, तुम्ही उल्लेख केला की भाजप सगळ्या पद्धतीचा हे करून गळचेपी करत आहे आणि निवडणुका एका प्रकारे ओढून ते नेत आहेत. शंभर नगरसेवक बिनविरोध निवडून आले होते, तो एक होता. काल किंवा परवापासून ज्या पद्धतीने न्यायालय एकानंतर एक प्रभागांची काही ठिकाणी ते संपूर्ण निवडणूक हे करत आहे, म्हणजे न्यायालयामध्ये याचिका म्हणून निवडणूक आयोग करत आहे, याकडे कसं पाहता? कारण न्यायालयाने निर्णय नाही दिलाय, फक्त याचिका दाखल आहे आणि निवडणूक आयोग निवडणुका ज्या आहेत ते अनेक प्रभागांची रद्द करत आहे. यवतमाळ, वाशिममध्ये तर पूर्ण नगर परिषदही रद्द झाली आहे.
नाही, मी जे म्हणतोय की कॉमन मॅनला निवडणुका ऍक्सेसेबल नाही राहिल्या ह्याचाच हा भाग आहे. आता सर तुमचाच प्रश्न मी एक्सपांड करून एक्सप्लेन करतो. निवडणूक होणार होती दोन तारखेला, म्हणजे उद्या. काल जजमेंट आलं, म्हणजे तीस तारखेला जजमेंट आलं. आता तीस तारखेला जजमेंट येऊन ते कधी निवडणुका पोस्टपोन केल्या? वीस तारखेला, म्हणजे अठरा दिवस प्रचार वाढवला. आता कॉमन मॅनला, सर्वसामान्य नागरिकांना जो लोकवर्गणीमध्ये किंवा लोकांच्या मदतीने एक निवडणूक लढायचा प्रयत्न करतोय, त्याला अठरा दिवस हा कॅम्पेन पिरियड बीजेपीच्या यंत्रणेच्या विरुद्ध किंवा काँग्रेसच्या यंत्रणेच्या विरुद्ध सस्टेन होणार आहे का? तर तो बिलकुल नाही होणार आहे. बीजेपीला सेंट्रल पैसा येतो, नगरपालिकेकडनं पैसा येतो, नगरपंचायतींकडनं पैसा येतो, तसंच राज्याकडनं पैसा येतो. बीजेपीची यंत्रणा आहे, बीजेपीच्या एलईडी व्हॅन असतील, कार्यकर्त्यांची फौज असेल, वेगवेगळ्या कॅम्पेन मशिनरीज असतील, त्या अठरा दिवस जुमानी कामाला लागणार आहेत. पण आता हा नागरिक जो सर्वसामान्य नागरिक आहे, अपक्ष म्हणून उभा राहिलाय आणि लोकांची इच्छा होती, लोकांचं गुडविल होतं त्याच्या वॉर्डामध्ये म्हणून तो उभा राहिला. त्याला अठरा दिवस हे कॅम्पेन सस्टेन होणार आहे का, तर ते बिलकुल नाही होणार. आणि म्हणून मी म्हणतो की तडकाफडकी इलेक्शन पुढे मागे करणं, एकत्र इलेक्शन घेणं मुद्दामून आणि मग ते पुढे ढकलणं, हा एका अर्थाने इलेक्शन्सला एक सर्वसामान्य साधारण माणूस इलेक्शनला उभाच नाही राहू शकणार किंवा उभा राहिला तरी तो नक्की पडलाच पाहिजे, या पद्धतीची यंत्रणा ही बीजेपीने उभी केलेली आपल्याला दिसते.
न्यायालय आणि निवडणूक आयोग सोबत आहे मग या अनुषंगाने ज्या पद्धतीने, कारण इथे न्यायालयीन याचिकांचा उल्लेख करून निवडणूक आयोग निवडणुका रद्द करत.
न्यायालयाने त्याच्या आता जर आपण कॉन्स्टिट्युशनली बघितलं तर निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलाय त्याच्यावरती हिअरिंग घेऊन ते ओव्हरराईड करण्याचा अधिकार हा न्यायालयाकडे आहे. पण एक आपल्या सर्वांना कॉन्स्टिट्युशनली तपास आणि लिगली तपास असा करायला लागणार आहे की जर न्यायालयामध्ये ती याचिका दाखल असेल तर ती न्यायालयामध्ये ऑन गोईंग याचिकावरती निवडणूक आयोग तडकाफडकी निर्णय घेऊ शकतं का, हा एक महत्वाचा प्रश्न उपस्थित राहतो.
या निवडणुकीमध्ये सर्वत्र लक्ष्मी दर्शन चालू आहे, त्याकडे तुम्ही काय सांगाल?
लक्ष्मी दर्शन हे खऱ्या अर्थाने परत मी मग माझ्या ओरिजिनल मुद्द्याकडेच घेऊन येतो. लक्ष्मी दर्शन कोणाला जमणार आहे? जे आतापर्यंत सत्तेमध्ये आणि ज्यांनी सत्तेच्या तिजोऱ्या खाली केलेल्या आहेत. जो माणूस पहिल्यांदा निवडणुकीसाठी उभा राहतोय किंवा जो माणूस कोणत्याही पक्षाशी संघटनेशी न संबंध ठेवता वॉर्डाची निवडणूक आहे आणि मला माझ्या वॉर्डामध्ये काम करायचंय म्हणून तो निवडणुकीला उभा राहतोय, त्याला लक्ष्मी दर्शन हे शक्य नाहीच आहे. म्हणजे तुम्ही लक्ष्मी दर्शन म्हणा, गांधीजी म्हणा, पण नोट त्या इलेक्शनमध्ये येणार आहे आणि त्या नोटांमुळे इलेक्शन हे सर्वसामान्य माणसाला जिंकणं अशक्य झालेलं आहे. वंचितांना जिंकणं अशक्य झालंय, छोट्या पक्षांना, प्रादेशिक पक्षांना, रिजनल पार्टीजना जिंकणं अशक्य झालंय. ही परिस्थिती आज बीजेपीने करून ठेवली आहे आणि ही परिस्थिती करणं म्हणजे ऑपोजिशन संपवणं, विरोध संपवणं. विरोध संपवणं म्हणजे एकतर्फी निवडणूक लढणं आणि एकतर्फीच निवडणूक जिंकणं आणि एकतर्फी निवडणूक घेणं म्हणजे लोकशाहीला संपवणं. ही एक बीजेपीचं कटकारस्थान आहे जे आपल्या सर्वांनी समजून घेतलं पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये आता आपण जर बघितलं असेल तर राजकीय नेत्यांचे भाषणाचे जे स्तर आहे ते घसरले आहेत. कुठेतरी महायुती असेल किंवा महाविकास आघाडीमध्ये सगळ्यांचे जे नेते आहेत ते एकंदरीत बोलताना त्यांचे स्तर घसरले, याच्याकडे आपण कसं बघता?
नाही, जे होतंय ते चुकीचं होतंय. इकडच्या नेत्यांनी, राजकारण्यांनी स्वतःला एक एक्झाम्पल म्हणून आणि एक उदाहरण म्हणून की आपण कसं असलं पाहिजे, आपली बॉडी लँग्वेज कशी असली पाहिजे, आपण स्वतःला कसं कॅरी करतोय आणि इकडच्या तरुणांसमोर, युवकांसमोर आणि तमाम नागरिकांसमोर आपण आपली प्रतिमा काय पद्धतीने ठेवतोय हे खूप महत्वाचा एक गोष्ट राहते. आणि दुसऱ्या बाजूला एक पार्लमेंटरी लँग्वेज आणि पार्लमेंटरी बिहेवियर ह्याच्याबद्दल आपण नेहमी बोलत असतो आणि तेच सगळ्यांनी पाळून आपण लोकप्रतिनिधी आहात, या देशाच्या संविधानाने निवडून दिलेले आपण लोकप्रतिनिधी आहात, आपण पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह आहात, याचं भान ठेवून पार्लमेंटरी डेकोरम हा सर्व नेत्यांनी फॉलो केला पाहिजे.
जसं ठाकरे बंधू एकत्र आले तर प्रकाश आंबेडकर, आनंदराज आंबेडकर एकत्र का नाही?
हे बघा, हा एक मुद्दा आपण सर्वांनी पहिले ठाकरे बंधूंबद्दल समजून घेतला पाहिजे. ठाकरे बंधू इतके वर्ष विरोधात होते, खालच्या पातळीवरती जाऊन एकमेकांना शिव्या घालत होते, खूप खालच्या पातळीवरती एकमेकांवरती टोकाची भूमिका घेत होते. पण आज दोघांचे पक्ष धोक्यात आले आणि दोघांच्या मित्र पक्षांनी त्यांना दगा दिला किंवा राज ठाकरेंना मित्र पक्षांनी नुसतं वापरूनच घेतलंय, तर ह्यांचंही आज पक्ष संपण्याची परिस्थिती आली म्हणून डुबते को तिनके का सहारा म्हणून ते एकत्र आलेले आपल्याला दिसत आहे. हे चित्र तुम्हाला आंबेडकर बंधूंबरोबर एकत्र दिसणार नाही, कारण खालच्या पातळीवरची टीका, एकमेकांना पब्लिकली शिव्या घालणं हे कधीच तिकडे झालं नाही. म्हणून जितकी नवल गोष्ट तुम्हाला ही वाटते तितकी ती वाटे नाही अशी मी आपल्याला विनंती करतो.
सर, तुम्ही काँग्रेसवर युती केली आहे, पण नांदेडमध्ये तर काँग्रेसने तुमच्यासोबत बंडखोरी केली आहे आज नगराध्यक्षाच्या पदात.
मला नेहमी लोक विचारत राहतात की बाळासाहेब काँग्रेस बरोबर युती का नाही करत आणि बाळासाहेब युती करायला एक थोडे स्केप्टिकल का असतात. तर नांदेडचं उदाहरणच बेस्ट एक्झाम्पल आहे की बाळासाहेब हे काँग्रेसबद्दल स्केप्टिकल का राहतात. आपल्या सर्वांना माहिती आहे की काँग्रेसने सर्वात पहिले बाबासाहेब आंबेडकरांना भंडारा गोंदियामध्ये आणि तसंच मुंबईमध्ये सुद्धा पाडलं होतं. ते कसं पाडलं होतं? चिटिंग करून, छलकपट करून पाडलं होतं. आतापर्यंत अकोल्यामध्ये काँग्रेसची सीट लागो का ना लागो, काँग्रेसचा उमेदवार बाळासाहेब आंबेडकरांना कसा पाडता येईल याच क्रायटेरियावरती सिलेक्ट केला जातो. आणि त्याच पद्धतीने फिफ्टी फिफ्टीची युतीची बोलणी झाली असताना, फिफ्टी फिफ्टीचं अग्रीमेंट सुद्धा झालं असताना नांदेडमध्ये जेव्हा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या विरुद्ध जेव्हा काँग्रेस बंडखोर उभं करतात तेव्हा एक कळून येतं की काँग्रेस हा इकडच्या वंचितांच्या आणि दलितांच्या आणि तसंच आंबेडकरवाद्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसायला प्रत्येक पावलावरती तयार असतो आणि त्यांना प्रत्येक अपॉर्च्युनिटी दिली की काँग्रेस इकडे धोका आणि दगेबाजी करतो हे याच्यावरनं समोर आलं. विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये आम्ही काँग्रेसवरती अटॅक केला, काँग्रेसला पकडून ठेवलं आणि काँग्रेस बरोबर आमच्या अंगठ्याखाली होतं. नांदेडमध्ये आम्ही युती केली, मैत्रीचा हात पाठ पुढे केला तर त्यांनी पाठीमध्ये खंजीर खुपसायचं काम केलं. आता ह्याच्यावरनं काँग्रेसच्या नीतीबद्दल आणि नियतबद्दल आपल्याला काय समजतंय ते मला माहिती आहे आणि म्हणून मी म्हणतो की धोकेबाजी करणार असाल तर आमचे दरवाजे बंद आहेत, पण सन्मानपूर्वक स्वाभिमानाने फिफ्टी फिफ्टीची युती करणार असाल तर वंचित बहुजन आघाडीचे दरवाजे नेहमीच जी लोक वंचितांना सन्मान आणि स्वाभिमानाने वागवतात त्यांच्यासाठी आमचे दरवाजे नेहमीच उघडे आहेत.
आज संजय राऊतांनी म्हटलेलं आहे की लवकरच शिंदेचे पस्तीस आमदार भाजप फोडणार आहेत आणि ते भाजपमध्ये येणार आहे. कशा अर्थाने पाहता तुम्ही या सगळ्या याला?
हा लोकशाही संपवण्याचाच भाग आहे. शिवसेनेचे फोडतील का काँग्रेसचे फोडतील का भाजप स्वतःच्याच मित्र पक्षांचा फोडतील, हा भाजप आणि संजय राऊतांचा प्रश्न आहे. पण मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की निवडून आलेले उमेदवार फोडणं आणि लोकांना खोके देऊन स्वतःकडे ओढून घेणं आणि दुसऱ्या बाजूला ईडी सीबीआयचा दबाव करून पक्ष फोडून उमेदवार आपल्याकडे करून घेणं हा भाजपनी दोन हजार एकोणीस पासून महाराष्ट्रामध्ये सातत्याने केलेलं आहे. आणि त्याच जोरावरती आज भाजप दोन हजार एकोणीस मध्ये म्हणजे दोन हजार बावीस मध्ये सत्तेमध्ये परत शिंदेंना पकडून आलेली, शिंदेच्या मार्फत आलेली. पण ह्याचमुळे मी आपल्या सर्वांना एक थोडासा फ्लॅशबॅक देऊ इच्छितो की दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या आधी जेव्हा वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीची बोलणी चालू होती तेव्हा बाळासाहेब आंबेडकरांनी काँग्रेस आणि महाविकास आघाडीला चार अटी ठेवल्या. त्या अटींपैकी एक अट अशी होती की आम्हाला गॅरंटी द्या की वंचित बहुजन आघाडीच्या मतांवरती निवडून आलेले शिवसेनेचे उमेदवार हे भाजपमध्ये जाणार नाही. तेव्हा आम्ही ही गॅरंटी मागितली होती आणि ते गॅरंटी मागितली म्हणून मीडिया समोर येऊन थयथयाट करणं आणि रडगाणं पसरवणं हे संजय राऊतांनीच केलं होतं. पण आता पस्तीस आमदार गेले तर संजय राऊतांना कळेल की ही गॅरंटी वंचित बहुजन आघाडीने नक्की का मागितली होती.
म्हणजे सध्या राजकारणामध्ये कापून टाकण्याची भाषा आणि दबाव टाकण्याचं राजकारण चालू आहे. उमेदवारांना धमक्या येतात, त्याकडे काय बघतो?
उमेदवारांना धमक्या देणं आणि दबाव यंत्रणा वापरणं, दबाव तंत्र वापरणं हे निवडणुकीच्या मध्ये आणि राजकारणामध्ये एक दबावशाहीचं यंत्रणा आहे. आणि जिथे दबावशाही समोर प्रामुख्याने येते तिथे लोकशाही संपत जाते आणि हे प्रामुख्याने दिसतं. आणि आपल्याला जो उमेदवार आलाय तो बॅलेटच्या जोरावरती आलेला हवाय, बुलेटच्या जोरावरती नाही. आणि म्हणून हे दबाव तंत्र थांबून लोकांना त्यांचा free choice to vote and free will to exercise the right to vote हे करण्याची पूर्ण स्वातंत्र्य मिळावी. आणि ही स्वातंत्र्य देणं इकडच्या न्यायव्यवस्थेचं, प्रशासनाचं आणि पोलीस प्रशासनाचं काम आहे. जर तुम्ही बीजेपीच्या दबावात असाल तर त्याच्यातनं बाहेर पडा आणि तुम्ही तुमचं काम करा, अशी माझी या तीन यंत्रणेना विनंती आहे.